नवी मुंबईतील बेलापूर खाडीजवळ बुधवार संध्याकाळी पोलिसांना बेलापूर खाडी किनारी एका महिलेचा मृतदेह असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तिथे एका 18 ते 19 वर्षीय तरुणीचा मृतदेह मिळाला. स्थानिक मच्छीमारांनी त्याच ठिकाणी एका मुलाला पाण्यात उडी मारताना पाहिले. त्यांनी या मुलाशी संवाद साधण्याचाही प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत त्याने पाण्यात उडी घेतली. पोलिसांनी तपासणी केली असता या आत्महत्या केलेल्या मुलानेच त्या तरुणीचा गळा दाबून पाण्यात उडी घेतली असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर या मुलाचा शोध घेण्यात आला, पण 2 दिवस तो सापडला नाही. अखेर 2 दिवसांनी शुक्रवारी मुलाचा शोध लागला आहे. त्याचा मृतदेह मुलीचा खून झाला त्या ठिकाणापासून काही अंतरावर सापडला आहे. उपायुक्त पंकज डहाणे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. ज्या मच्छीमारांनी घटना पाहिली त्यांच्याकडे चौकशी केली. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार मुलगा पनवेल तालुक्यातील तर मुलगी नवी मुंबईतील असल्याचे समोर आले आहे. दोघात 2 वर्षापासूनच मैत्रीचे संबंध होते, मात्र मागील काही दिवसापासून ते दुरावले होते. त्यानंतर घटनेच्या आदल्या दिवशी आणि घटनेच्या दिवशी ते एकमेकांना भेटले. त्यातून त्यांच्यात वाद झाला. मुलाने मुलीची हत्या केली आणि तिला पाण्यात टाकले. यानंतर त्याने स्वतः पाण्यात उडी घेत आत्महत्या केली. मात्र त्याने असे का केले याचा खुलासा अजूनही होत नसून पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहे. मात्र नवी मुंबई परिसरात रोजच अशा एकामागून एक घटना समोर येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.